ब्रह्मशांती एकनाथ महाराज की जय.
तेथोनी अंगदाचे उड्डाण, सवेग येताची सत्राण, तळी पाडोनी रावण, मस्तकी चरण दिधला.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगतजननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि माझ्या रामबहिणी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी तव दुबळाची तसे भक्ती. कोण जरी गंगावती तरी स्वीकाराल की. कथा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची. अंगदाला शिष्टाईसाठी रावणाकडे पाठवलं माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी. नाव माझ्या हनुमानजीने सुचविलं. आता अंगद बघा, जिथे देवाचे अवतार नामा त्याच्या बरोबर आहे. कारण अंगद राम अवतारामध्ये अंगद, कृष्ण अवतारामध्ये उद्धव, हं? होय महाराज, बरोबर आहे. पुन्हा भक्त प्रल्हाद, हं? पुन्हा त्याच्यानंतर नामदेवराय आणि तुकाराम महाराज. काय गोड आहे कथा बघा ना. जिथं जिथं देवानं अवतार घेतले त्याच्याबरोबर देव बरोबर होते महाराज. काय शक्ती आहे. आणि जेव्हा अंगद आला, अंगदानं सदुपदेश केला कुणाला? लंकेच्या राजा रावणाला. पण पारट्या घागरीवर पाणी महाराज, वरून किती ओतलं तरी काय उपयोग नाही त्याचा. तो विद्वान होता, लंकेचा राजा होता, ज्ञान संपन्न, सगळं जगात स्वर्ग मृत्यू पाताळाच्या ठिकाणी त्याच्यासारखा विद्वान कुणी नव्हता. म्हणूनच त्याच्याच हातानं पुन्हा महादेवानं असताना ज्यावेळेस लंका म्हणजे सोन्याची निर्माण केली आहे आणि त्यावेळेस निर्माण केलेल्या लंकेचं वास्तुशांती करायचा होता. म्हणजे सगळ्यात विद्वान कोण आहे? लंकेचा राजा रावण. त्याला बोलवलं महाराज आणि त्याला सांगितलं, आता काय द्यायचं दक्षिणा? काय ना म्हणजे लंकाच देऊन टाका. बघा ना आता तुम्ही सांगा, घराची वास्तुशांती केलेल्या आल्या देवबापानं घरच देऊन टाका म्हणल्यावर पण उदार महादेव, महादेव असताना उदार होते, काय हरकत नाही, तथास्तु हो म्हणले. म्हणजे अशा प्रकारचा असणार. आणि तो लंकेचा राजा रावण त्याच्याकडे शिष्टायला पाठवलं माझ्या भगवान रामचंद्र प्रभू अंगदाला पाठवलं. अंगदानं उड्डाण करून त्याला सांगितलं, त्यानं काही ऐकलं नाही महाराज, कारण त्याची ऐकण्याची मनस्थिती नव्हती. कारण त्याचे कारण असं होतं, पूर्वीची कथा होती, त्यानं फक्त त्याने सांगितलं अगोदरच माझा उद्धार करून घ्यायचा आहे म्हणला मला. पण त्याने सांगितलं पंचवटीशी जाता पाहिजो साईजे मुक्तता. पण काय झालं म्हणला पुढे, परंतु कुळ उद्धारार्था
अनिल सीता
चोरुनी. काय गोड आहे बघा ना तुम्ही. तो म्हणला आता ह्याला तो कसा ऐकल रावण रावण. पुन्हा ही एक कथा आहे. पुन्हा दुसरं, लंकेचा राजा रावण जंगलामध्ये, ह्याच्या अगोदर सांगून गेलो माहित नाही, तो शिकारीला गेला. शिकारीला गेल्या शिकार करीत करीत राजा रावण चालला होता आणि पुढून नारद मुनीची स्वारी आली. नारद मुनीच्या पायावर लंकेचा राजा रावण विद्वान होता, साष्टांग दंडवत घातला संताची या पायी माझा दंड होत. आणि विचारलं नारद मुनीला विचारलं किती वर्ष झालं म्हणजे माझं आयुष्य, मला मरण कुणाच्या हाताने नाही. नारद मुनीला कोण विचारतोय? लंकेचा राजा रावण विचारतोय मरण आणि मला कसं येईल म्हणला, कुणाच्या हाताने येईल सांगा ना म्हणला नारद मुनीला. पण असताना साधू थोर जाना, साधू थोर जाना, कारण कलियुग. कारण नारद मुनीने सांगितलं बाबा तुला मरण येण्यासाठी तुला भगवान रामाच्या देवाच्या हाताने मरण येईल, पण मरण येण्यासाठी त्याची बायकोचं अपहरण तुला करावं लागेल. म्हणजे कोण? सीतामाईला चोरून आणावं लागेल. म्हणून त्यानं चोरून आणले होते. त्याच्यामुळं अंगदाला पाठवलं काय, हनुमंताला पाठवलं काय आणि कोण गेले काय, तो कुणाचंही ऐकणारा नव्हता. अंगदानं आकाशवंतानं उड्डाण केलं आणि आकाशवंतानं उड्डाण करून जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या दर्शनासाठी अंगद निघाला तिथून. अशा प्रकारची कथा आहे. बोल.
अंगदे हानिता तिलाता रावण पडिला पालता त्यासी होता पाया उलता बळ सर्वता रायना.
पालता राहिला. कारण बघा जेव्हा अंगद उड्डाण करून जाऊ लागले, पण असताना अंगद मोठे महान संत होते. त्यांनी एक लात मारली राजा रावणाला. उड्डाण करता करता वापस जाताना पालता पडला. म्हणले पुन्हा उतारा झाला नाही. अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी. आणि अंगदाने केली लंकेच्या राजा रावणाची आणि आकाश म्हणताना माझ्या माझ्या जगत चालक भगवान रामचंद्र प्रभू कळ आणि ते निघाले बर का.
रावण घालवली पाया तळी अंगद गरजे महाबळी दूर सोडवाया काळी राक्षस कुळी कोण आहे.
तडी बळी आहे. कारण लात मारली लात त्या लंकेच्या राजा रावणाला. राजा रावणाला पालथा पाडला आणि मोठ्यानं गर्जना केली. कुणाची गर्जना केली? प्रभू राम.
जरा मोठ्यानं गर्जना, माझ्या बहिणी असा जरा आवाज निघाला पाहिजे. ते इकडचं डोंगर सगळे चार दरी म्हणजे चार दारीच्या मध्ये सगळे डोंगर महागारी मोठ्यानं गर्जना झाली पाहिजे. गर्जना मोठ्यानं, कारण माझ्या बहिणीची गर्जना झाली, आमची भाऊ ते बी करतात ना कधी कधी. कारण माझ्या बहिणी मालकाला बोलताना मोठ्या मोठ्या आवाजात सांगतात, आवाज मोठा असते मला, ती आवाज एकदा इथं निघू द्या ना. प्रभू रामचंद्र.
इंद्रजिताचा कुंभकर्ण सैन्य सेनानी प्रधान वळवावया स्वय रावण अंगवन नोवे कोणा.
कारण बघा ना, कारण इथं एका लाटानं लंकेचा राजा रावण खाली पालथा पाडला महाराज. तिथं दुसऱ्या राक्षसाची काय हिंमत होती तिथं कुणाकडं अंगदाकडे यायच्या, हं? आणि अशा प्रकारे असताना अंगदानं राजा रावणाला पालथं पाडलं. भगवान रामचंद्र प्रभूच्या नावाची गर्जना केली आणि गर्जना करून आकाश वंदन जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या निघाले.
कुंभकर्ण निंदग्रांत वानर भय इंद्रजित स्वय चळचळा कापत भया कंत प्रधान.
कारण बघा किती गोड आहे कथा, हं? ज्यावेळेस असताना अंगदानं लंकेच्या राजा रावणाला लातानं पालतं पाडलं महाराज, आकाश पंथानं भगवान रामचंद्र प्रभूकडे निघाले आणि गर्जना केली. त्यावेळेस कुंभकर्ण झोपलेला होता शांत बसतो. हं? राम भक्ताची गर्जना कुणाच्या आता कुंभकर्णाच्या नाही तर कोणाच्या कानावर जाईल. मोठ्याने केलेली गर्जना कुंभकर्णाच्या कानावर गेली आणि कुंभकर्ण त्या ठिकाणी जागा झाला. पुढे काय घडलं महाराज बोला.
राक्षसाचे सभे आत लढविला लंका
ओ हो.
अंगदातीचे गरजत नोहे पुरुषार्थ राक्षसा.
आज तिथं घडलं काय म्हणजे लातानं पालता तो पाडला, पण पुन्हा राक्षसाच्या आत बाजूला न्याला, लपून ठेवला. जिथं रावणाला खाली लातानं पालतो पाडलं माझ्या अंगदानं, तिथं बाकीच्या राक्षसाची काय हिंमत आहे? ती एकामेकाच्या आड दडायला लागली महाराज. बघा ना, ती एकामेकाच्या आड लपायले, त्यांची काय ताकद आहे तिथं. अशा प्रकारचं वर्णन आहे महाराज बोला.
नाम विख्यात वाळी सुत अरे मी अंगद श्रीराम
भक्त
रमावया राक्षस पुरुषार्थ लंके आत आलो
असे अंगदानं सांगितलं, गर्जना करून गर्जना केली भगवान रामचंद्र प्रभूच्या नावाची आणि सांगितलं, अरे मी वाळीचा मुलगा आहे, माझा अंगद नाव आहे मला अंगद, हा? आणि मी किती पराक्रमी, किती बलवान आहे, किती शूर आहे, किती शक्तिशाली आहे. आणि